तथागत भगवान गौतम बुद्धांचा जन्मोत्सव म्हणून बौद्ध पौर्णिमा हा दिवस 23 मेच्या दिवशी संपूर्ण जगात विविध कार्यक्रमाने साजरा करण्यात आला. amravati जिल्ह्यातील धामणगाव_रेल्वे तालुक्यात सुद्धा संगीत कार्यक्रमाने हा उत्सव साजरा करण्यात आला. बौद्ध पहाट कार्यक्रम आयोजित करून अनेकांनी युद्ध नको बुद्ध हवा हा सामाजिक एकोप्याचा संदेश देण्यात आला.
जगात युद्ध नको, शांती हवी असा संदेश देणारे तथागत भगवान गौतम बुद्ध यांचा जन्म महोत्सव म्हणून बौद्ध पौर्णिमा हा दिवस 23 मेच्या दिवशी संपूर्ण विश्वात साजरा करण्यात आला. amravati जिल्ह्यातील सर्व बौद्ध विहारात सुद्धा अनेक धार्मिक कार्यक्रमाने उत्सव साजरा करण्यात आला. धामणगाव_रेल्वे तालुक्यात सुद्धा जीवक बुद्ध विहारात बुद्ध जयंती निमित्त विविध कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले. 23 मेच्या पहाटे धामणगाव शहरात बुद्ध पहाटाने दिवस उजाडला. यावेळी संगीतमय बुद्धमय गाण्यांनी धामणगाव नगरी दुमदुमली. जगाला शांतीचा संदेश देणारे महाकारुणिक गौतम बुद्ध यांच्या जयंतीनिमित्त शांतीचा संदेश देणारे अनेक गीत गायलेत. युद्ध सोडून शांतीच्या मार्गाने सर्वांनी वागलं पाहिजे असा संदेशही देण्यात आला.